मित्रांनो, टेनिस क्रिकेटमधील सर्वात मोठी टुर्नामेंट म्हणजेच I S P L. I S P एलची final सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला झाली. I S P L दोन हजार सव्वीसचा फायनलचा मानकरी कोण झाला, तसेच एम व्ही पी कार विजेता कोण ठरला आणि इतर खेळाडूंना मिळालेले अवॉर्ड आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, I S P L दोन हजार सव्वीसची फायनल chennai सिंगम्स विरुद्ध टायगर्स ऑफ Kolkata या दोन संघांमध्ये झाली. पहिले फलंदाजी करताना chennai सिंगम्सने दहा ओव्हर्समध्ये एकशे तीन धावांचे मोठे लक्ष्य दिले. एकशे तीन धावांचा पाठलाग करताना टायगर्स ऑफ Kolkata अवघ्या चौऱ्याहत्तर धावांवर अडकली. अशा प्रकारे ही फायनल chennai सिंगम्सने जिंकली. फायनल मॅचमध्ये कॅच ऑफ the match हा अवॉर्ड जगन्नाथ सरकारला मिळाला आहे. फायनल मॅचमध्ये गल्ली टू ग्लोरी हा अवॉर्ड आशिष पाल याला मिळाला आहे. तसेच फायनल मॅचमध्ये मॅन ऑफ the match हा अवॉर्ड केतन म्हात्रेला मिळाला आहे. फायनल मॅचमध्ये सोळा बॉलमध्ये तीस रन्स त्याने बनवल्या होत्या. I S P एलमध्ये कॅच ऑफ the tournament हा अवॉर्ड प्रथमेश ठाकरेला मिळाला आहे. I S P एलमध्ये बॅट्समन ऑफ the tournament हा अवॉर्ड सैफ अलीला मिळाला आहे. अकरा मॅचेसमध्ये दोनशे पंचवीस रन त्याने बनवले आहेत. त्यामध्ये सतरा चौकार आणि सहा षटकार सामील आहेत. तीस बॉल्समध्ये एकसष्ट धावा हा त्याचा टुर्नामेंटमधील हायेस्ट स्कोर आहे. I S P एलमध्ये बॉलर ऑफ the tournament हा अवॉर्ड प्रवीण कुमारला मिळाला आहे. दहा मॅचेसमध्ये एकवीस विकेट त्याने घेतले आहेत. आठ पॉईंट तीस या इकॉनॉमीसह चार विकेट्स, आठ रन्स हे त्याचे सर्वोत्तम आकडे आहेत. मित्रांनो, I S P एलमधील सर्वात मोठा award most valuable player Porsche nine one one ही कार जगन्नाथ सरकारला मिळाली आहे. I S P L दोन हजार सव्वीसमध्ये त्याचा परफॉर्मन्स सर्वोत्कृष्ट राहिला आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.